कुठलंही ॲक्सिडेंट झालं तर आपण बांबोळीशिवाय पर्याय नसतो आणि तिथे जाईपर्यंत काही ना काहीतरी चुकीची घटना केव्हा केव्हा घडलेली असते, बरोबर ना? ही घटना असंख्य वेळा आपण ऐकतोय, तर असं ऐकायला नाही पाहिजे. याच्यासाठी मी एक आज सावंतवाडीची दिवाळीची गोड गोष्ट आपल्या सर्वांना सांगतोय की पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत जी घोषणा मी करतोय ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ही घोषणा आमच्या सावंतवाडीवासियांसाठी अतिशय गरजेची आहे. जी सावंतवाडीमध्ये गरज आहे ती अतिशय महत्त्वाची म्हणजे आपल्याकडे हॉस्पिटल आहे, परंतु हॉस्पिटल आपल्याकडे ज्या प्रमाणामध्ये पाहिजे, ज्या पद्धतीमध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल नसल्यामुळे पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत नक्कीच सावंतवाडीमध्ये मोठं हॉस्पिटल विशाल परब नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी आमच्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या महाराष्ट्र राज्याचे नेते आणि खासदार नारायणरावजी राणे साहेब, नितेशजी राणे साहेब पालकमंत्री किंवा सर्व मंडळींच्या माध्यमातून पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत आपण मला मी एवढंच सांगतो, पुढच्या वर्षीचा कार्यक्रम जोशात करूया, कारण हा अतिशय महत्त्वाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही, तुम्ही काही द्यायचं नाहीये, तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यायचा आहे. मला आपल्या कोणाकडनं काही नको आहे.